तर एक महत्त्वाची बातमी, अमरावतीमध्ये सुसाट वेगानं येणाऱ्या कारनं चार जणांना उडवलेलं आहे. ही कार इतकी भरधाव होती आणि त्याची दृश्य जी आहेत ती आपण बघतोय यावेळेस सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहेत. कशा पद्धतीनं भरधाव वेगात आलेल्या कारनं मोतीनगर चौकात या चार लोकांना उडवलेलं आहे. या युवतीचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि कारनं रस्त्यानं जाणाऱ्या दुचाकी चालकाला तसंच हातगाडी चालकाला जोरदार धडक दिली. हा धक्कादायक प्रकार पाहून अनेकांनी आपला जीव मुठीत घेऊन रस्त्याच्या कडेला पळ काढला होता. या अपघातानंतर संतप्त जमावानं मग दगडानं ही कार फोडून टाकलेली आहे. या अपघातात दोन दुचाकींचं नुकसान झालेलं आहे, तर कार चालक युवतीला महिलांनी बेदम मारहाण केली आहे. भरधाव वेगात आलेली ही कार आपण बघतोय कशा पद्धतीनं या ठिकाणी लोकांना उडवतच पुढे निघून गेली आणि यामध्ये चार जण गंभीर जखमी आहेत. अमरावतीमध्ये आपण बघतोय कारनं चौघांना उडवलेलं आहे. जमावाकडून यावेळेस तरुणीला चांगला चोप देण्यात आला. हीच तरुणी ही कार चालवत होती. भरधाव वेगात आलेल्या या तरुणीनं चार जणांच्या जीवाशी अक्षरशः खेळच केला आणि यानंतर संतप्त जमावानं या तरुणीला चांगलाच चोप दिलाय आणि तिला पोलिसांच्या ताब्यात दिलाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.